नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि हे जे तुम्ही दोन वर्षाच्या झाडाची कटिंग बघताय त्या कटिंगबद्दल आपण बोलणार आहे की पावणे दोन वर्ष, दोन वर्ष किंवा अडीच वर्ष झाडांना कटिंग का करायला पाहिजे आणि कशी करायला पाहिजे. आता हे झाडं तुम्हाला बघा, आपण याची हाईट एक अंदाज घेऊ तर ह्याची हाईट आपल्याला पाच फुटाच्या आसपास आता झालेली नव्हती आल्यानंतर. पुढं तुम्हाला हे पण सांगतो हे कटिंग कधी केली होती, किती तारखेला केली होती आणि आजची तारीख काय. तर हे जे झाडं आपण बघतोय पाच फुटाचं झाड आहे, दोन वर्ष पुढच्या महिन्यामध्ये कंप्लीट होईल आणि त्याप्रमाणे तरी झाडं एकदम बेस्ट कंडिशनला आहे. घेर तुमच्या लक्षात येतोय बघा, घेर पण चांगला आहे. घेर पण जवळपास तीन साडेतीन फुटाचा घेर झालेला आहे, तीन फुटाच्या आसपास, काहीचा अडीच फूट आहे. याच्यामध्ये काही झाडं तुम्हाला जे गॅप छोटी दिसते ते काही बदललेले झाडं आहे, काही मागच्या वर्षीचे आहे एखादं अर्धं, त्यामुळे तुम्हाला तो गॅप दिसतोय. आणि जिथे झाडं गेलेलेच नव्हते ते लाईन ही अशी तुम्हाला एकसारखी लाईन दिसणार. आता कटिंग का करायला पाहिजे? आपल्याला जो बुंधा असतो, बुंधा बनवण्याचा टायमिंग आपल्यापाशी फळं येईपर्यंतच असतो. बुंधा म्हणजे तुम्ही मागच्या पण व्हिडिओमध्ये बघितलेला आहे बऱ्याचशा. तर हा जो बुंधा आहे हा बुंधा बनवायला आपल्यापाशी तीन वर्ष वेळ असतो झाडं लावल्यापासून, कारण चौथ्या वर्षी आपण फळं धरतो आणि मग बुंधा काही खास बनत नसतो, कारण फळं त्याला सुरू होते लागायला. तर बुंधा बनवण्यासाठी आपल्याला खालून त्याची हाईट उचलणे कटिंग करून आणि वरून दाबल्यामुळं फरक काय पडतो, वर आपण एक फांदी मारली तर ती फांदी कुठून मारायची, म्हणजे आता हे तुम्हाला बघा तुमच्यासमोर उदाहरण आहे. ही जी आपण काडी, हा जो कट मारला होता इथे, इथे जो कट मारला आहे, या कट मारल्यानंतर इथं याला आपण असं म्हणू की याला दोन किंवा तीन फांद्या असतील आणि तीन फांद्या आपल्या वरच्या कट झाल्या आणि तीन फांद्या कट झाल्यानंतर त्याला आता फांद्या किती फुटल्या, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आता आठ फांद्या फुटल्या आणि त्या आठला परत आठ, आठ नाही म्हणजे समजा आठला प्रत्येकाला तीन तीन जरी म्हटलं तर चोवीस, अशा पुढच्या त्या वाढत चालणार. म्हणजे आपण तीन फांद्या कट केल्या, म्हणजे एक जाड फांदी त्याला तीन ब्रँचेस होत्या, त्या तीन फांद्या क कट केल्या आणि आपल्याला मिळाल्या किती, सुरुवातीला आठ, त्याच्यानंतर प्रत्येक प्रत्येकी तीन म्हणले म्हटल्यावर चोवीस. म्हणजे पुढं असा घेर जो वाढवायचा असतो आपल्याला तो कटिंग करून वाढवायचा असतो. याच्यासाठी तुम्हाला ही कटिंग करणं आठ नऊ महिन्याला आठ नऊ महिन्याला म्हणजे वर्षाच्या आत कटिंग करणं गरजेचं आहे. आणि ती पण कटिंग अशा प्रकारची झाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला इथे बघता येईल की झाडं कसे कट केलेले आहे. काही फांद्या आता सुरुवातीला कटिंग थोडी लेट झाल्यामुळं तुम्हाला बघायला मिळते की खालून तीन चार खोडं दिसते किंवा जे जाड फांद्या आहे ते तीन चार आहे. शक्यतो अशा पण नाही राहायला पाहिजे. या झाडाहून सांगतो की हे इथपर्यंत एकच खोड राहायला पाहिजे होतं, इथपर्यंत. तेव्हा याचा बुंदा इतका स्ट्रॉंग बनतो की तुम्हाला त्याचा पुढे जाऊन सातव्या आठव्या वर्षी फायदा होतो. मग ते बांबू बांधणे असो की सगळ्या गोष्टीमध्ये असो. आता तशा आपल्यापाशी झाड बघायला मिळतंय. हा बुंदा जो आहे ना हा परफेक्ट बुंदा आहे. ह्याची जी हाईट आहे आणि जो फुटव्याचा सुरुवात आहे ती परफेक्ट आहे. अशा प्रकारे आपलं झाड खालून हाईट दीड म्हणजे दोन फुटावर राहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपला फ फुटवा चालू झाला पाहिजे. आता हे आपल्याला लांबून तुम्हाला दाखवतोय. हे जे झाड आहे तुमच्यासमोर हे असं राहिलं पाहिजे. ह्याचा घेर कमी दिसतोय आता, पण पुढच्या दोन महिन्यामध्ये याचा घेर परफेक्ट झालेला राहील. त्याच्यानंतर इकडं या झाडात पण तसंच आहे. काही काही जे तुम्हाला जागेवरून फुटवे दिसते तर एवढं झाड असल्यामुळे इथे आपल्याला कटिंग करता नाही आली खालच्या फांद्या जाड फांद्या, कारण त्यांनी झाडच मग छोटं झालं असतं. तर अशा प्रकारे ही जे नवती येत आहे एकदम फ्रेश आहे. आपल्या याच्यावर दोन फवारणी झाल्या आहे. आतासुद्धा आपल्याला थोडं मावा दिसतोय किंवा पुढच्या नागळीचा विषय घेऊन आपण स्प्रे घेणार आहे. तर ही कटिंगची तारीख जी आहे आपण कटिंग केली होती तीस जूनला, या वर्षीच्या तीस जूनला आपण कटिंग केली होती आणि तीस जूनला कटिंग करून आपण त्या आतापर्यंत याला दोन स्प्रे घेतलेले आहे. म्हणजे एकवीस दिवसामध्ये, आजची बावीस तारीख आहे, बावीस जुलै, बावीस जुलैपर्यंत आपण याला दोन स्प्रे दिले. वॉटर सोल्युबल अजून काही दिलेलं नाही. पाऊस भरपूर येतो आहे, खास पाऊस पण नाही आहे, म्हणजे मोठा पाऊस झालेला नाही आहे. तर इथे आपल्याला एकवीस दिवसामध्ये नवतीची जी हाईट आहे ती तुम्हाला बघायला मिळते. चांगली सहा इंच ते नऊ इंचापर्यंत, सहा ते नऊ इंचापर्यंत जास्तीत जास्त हाईट नवतीची लांबी झालेली आहे. त्याला पानं फ्रेश आहे, फुटवा एकदम परफेक्ट झालेला आहे. अशा प्रकारे नवती कशी का आली आणि इतके फुटवे कसे निघाले आणि इतक्या लवकर कसे निघाले याचं एक सगळ्यात मोठं कारण आहे, आपण जे कटिंग करतो, कट मारताना दोरी लावली आणि कट मारला असं नसते. ते अनुभवातून माणसांना माहिती असते जे कटिंग करतात की कुठून कट मारायचा म्हणजे याला जास्तीत जास्त फुटवे येईल, कुठल्या डोळ्यातून जास्तीत जास्त फुटवे येण्याची क्षमता आहे हे ओळखता आलं पाहिजे. ते ओळखलं आणि तिथूनच कट बसला तर फुटवाही लवकर निघतो आणि जास्तीत जास्त फुटवा निघतो. अशा प्रकारे शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही पण अशी अप टू डेट कटिंग ठेवत चला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढं सहाव्या सातव्या वर्षी बांबू बांधणीचा असो किंवा घेर बांधण्यासाठी अडचण येणार नाही, जे उभाट झाडं जातात ते होणार नाही आणि आपले झाडं निरोगी राहतील. धन्यवाद.